या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वनरक्षक भरती, वनरक्षक भरतीची तयारी आपण करतोय, वनसेवकची तयारी आपण करतोय. दोन्ही परीक्षांसाठी मी एकच बॅच चालवतोय, कारण की थोडा फरक राहील. वनरक्षकचा थोडा अवघड पेपर राहील, वनसेवकचा सोपा राहील, पण Syllabus जो आहे, जे काही विषय असणार आहेत ते दोन्हीकडे सुद्धा सेम असेल, यात काही शंका नाहीये. फक्त काठिण्य पातळीचा थोडासा फरक असेल, त्यामुळे अभ्यास तुम्हाला तितकाच करावा लागणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर स्पेशल बॅच चालू आहे. यामध्ये तुम्हाला झालेले पेपर्स भेटतील, याच्या आधीचे त्याचे PDF भेटतील, लेक्चर्स भेटतील, लाईव्ह सेशन, Recorded session आणि Notes. मराठी असेल, English असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, GK असेल, याच्या Notes तुम्हाला आपण देतो आहे, त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. चला, 45 प्रश्न आलेले प्रश्न बघा बरं. वनरक्षकचा झालेला पेपर आपण बघतोय, TCS ने घेतलेला पेपर बघतोय, त्याच्यामुळे परफेक्ट 45 प्रश्न आहे. मराठी, English, GK घेतोय आणि गणित बुद्धिमत्ता 10 PMच्या लेक्चरमध्ये मी कव्हर करत चाललेलो आहे. पूजा, रिकाम्या जागी जोडीने येणारा योग्य शब्द शोधा. पूजेच्या नंतर काय येतं? पूजा आरती, पूजा अर्चा, पूजा तीर्थ, पूजा प्रसाद. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, पूजा आरती नाही, पूजा तीर्थ नाही, पूजा प्रसाद नाही, पूजा अर्चा म्हणतो आम्ही. हे जोडीने येणारा शब्द आहे ना, थोडासा TCSचा पेपर द्यायचा असेल ना तर करून जा. निश्चिंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बघा. निश्चिंत म्हणजे काहीही चिंता नसलेला, निश्चित वेगळा बरं, निश्चिंत वेगळा, इथे इथे अनुस्वार आहे. निष्फळ, वर्ज्य, निश्चयी, चिंताग्रस्त विरुद्धार्थी विचारला, विरुद्धार्थी विचारलेला आहे, उत्तर देता आलं बघा. चिंता नसलेला आणि चिंताग्रस्त फरक आहे. पुढे जातो आपण. कोणाची बाजू न घेता न्याय देणारा हा शब्द जो आहे याच्यासाठी शब्द समूहासाठी एक शब्द निवडा. निगर्वी, निरपराध, निपक्षपाती, निरागस. कोणाचीही बाजू न घेता न्याय देणारा कोण असतो? म्हणजे एका बाजून झुकत नाही तो, दोघांनाही समान पारड्यामध्ये टाकण्याचं काम तो करत असतो. निगर्वी तो विषय वेगळा आहे, निरपराध नाही, निरागस नाही, निपक्षपातीपणे. काय न्यूट्रल असा शब्द झाला इंग्लिशमध्ये. काय शब्द आहे? न्यूट्रल, कोणती बाजू न घेता, मध्यस्थाची भूमिका म्हणूया आपण. समूहवाचक शब्द कोणता योग्य जागी रिकाम्या जागी निवडा म्हटलेला आहे. स्वयंपाकघरामध्ये 3-4 मडक्यांची टिंबटिंब रचलेली होती. बघा बरं, उतरंड, रास, चळत, चवड. स्वयंपाकघरामध्ये 3-4 मडक्यांची टिंबटिंब रचलेली होती असं म्हटलेलं आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग असा प्रश्न तुमच्या समोर आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे, स्वयंपाकघरामध्ये 3-4 मडक्यांची उतरंड रचलेली होती. उतरंड एक खाली एक ठेवलेले आहेत, त्याला आपण उतरंड असं म्हणतो आहे. पुढे जातो मी. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? बघा बरं का, पाणीग्रहण, पाणीग्रहण, पाणीगृहन, पाणीग्रहण.
इंटरेस्टिंग आहे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता तुम्हाला विचारलाय. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता हे पाणीग्रहण म्हणजे काय? हे पाणी म्हणजे आपलं जल नव्हे, हात, हातासाठीचा शब्द आहे तो. पाणी ना हा नसतोच, हा पाणी नाही, हा नाही, हा नाही, हा पाणी तो रस्व आहे, हा पाणीग्रहण मधला हा. आता पाणीग्रहण या शब्दाचा अर्थ काय मला ते सांगा, ते महत्वाचं आहे. ते जमलं तर मग मजा आहे. एखाद्याचं पाणीग्रहण आम्ही करतोय म्हणजे काय करतोय, काय करतोय? पाणीग्रहण करणे म्हणजे काय? वाक्प्रचार येतो. उत्तर देता आलं पाहिजे. शोधा सापडेल, शोधा म्हणजे सापडेल. आपण उद्या आमच्याकडे याल का? कंसातील शब्दाची जात ओळखा. अव्यय, सामान्य नाम, विशेषण, सर्वनाम. बघा बरं का, आपण, आपण म्हणजे कोणाबद्दल तरी नामाबद्दल वापरलेला शब्द आहे हा, आणि नामाबद्दल जो वापरला होतो त्याला आम्ही सर्वनाम म्हणतोय. काय म्हणतोय? सर्वनाम असं म्हणतोय. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतोय? तो बहुधा घरी असावा. यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? तुम्हाला मी सांगितलंय, शेवटी वाविवे आलं की संपला विषय, सोपं काम. तो बहुधा घरी असावा, संकेतार्थी, विद्यार्थी, नकारार्थी, आज्ञार्थी. असावा म्हटलंय. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो बहुधा घरी असावा. वा वि वे, वा वि वे. विद्यार्थी वाक्य आहे. तसं म्हणजे एक हे आहे की बाबा शक्यता आहे घरी असण्याची, शक्यतेसाठी विद्यार्थी वाक्य वापरलं जातं, इच्छेसाठी वापरलं जातं. अचूक वाक्यरचना बघा बरं का. आमच्या शाळेला आमचे गाव विद्यामंदिर असे मानते, विद्यामंदिर आमचे असे गाव आमच्या शाळेला मानते, आमचे विद्यामंदिर गाव शाळेला आमच्या असे मानते, शाळेला आमचे गाव आमच्या विद्यामंदिर असे मानते. बघा बरं, आमच्या शाळेला आमचे गाव विद्यामंदिर असे मानते. मला 1 नंबरचं बरोबर वाटते, तुम्हाला काय वाटतं? वाक्यरचना महत्वाची. आमच्या शाळेला आमचे गाव विद्यामंदिर असे मानते. इंटरेस्टिंग हा, महत्वाचं आहे. थोडासा बॅकचा आवाज तुम्हाला येत असेल, माफी असावी. काहीतरी मोठं लावून दिले डीजे कोणी, पण जास्त नाही येणार, थोडा येईल कदाचित. ओके बघा, व्याघ्र हा शब्द, व्याघ्र. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. व्याघ्र नाही, व्याध आहे, व्याध, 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 व्याध म्हणजे काय? सारथी, व्यास, वाघ, पारधी. व्याध म्हणजे काय? शिकार करणारा. शिकार करणारा कोण? पारधी. शिकार करणारा पारधी असतो, लक्षात ठेवा. पुढे जातो मी. पळसाला पाणी तीनच या म्हणीचा अर्थ एकाच माळेचे, हा नाही, तशी समानार्थी म्हणून विचारलंय. एकाच माळेचे म्हणी, थेंबे थेंबे तळे साचे, हाजीर तो वजीर, उंदराला मांजर साक्ष.
पळसाला पाणी तीनच. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा बरं का, 10 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. पळसाला पाणी तीनच म्हणजे एकाच माळेचे मणी. बघा, एकाच माळेचे मणी. पुढे डबघाईस येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगणारा वाक्प्रचार. डबघाईस येणे, डंका वाजणे, अवकाळा येणे, ठाव लागणे, वठणीवर आणणे, डबघाईस येणे. बघा 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, डबघाईला येणे म्हणजे काय? परिस्थिती वाईट होणे. पाकिस्तानची स्थिती सध्या डबघाईला आलेली आहे. काय होतंय? अवकाळा आलेली आहे त्यांच्यावर, अवकाळा येणे. पुढे तारुण्य या भाववाचक नामाचा मूळ शब्द ओळखा. बघा, तारुण्य या भाववाचक नामाचा मूळ शब्द तारा, तरुण, तारण, तरू. हा तारुण्य शब्द आला कशापासून? त्याला य हा प्रत्यय लागला. य कशाला लागलाय? तरुण पासून आला तारुण्य. चांगले शिक्षण मिळावे म्हणून तो शहरात गेला. यातील जे वाक्य म्हणून आलं कोणता प्रकार आहे? केवळ प्रयोगी, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी. बघा, दोघांना जोडणार, दोघांना जोडणारा जे असतो शब्द, दोन वाक्यांना जोडणारा, दोन शब्दांना जोडणारा, त्याला आम्ही काय म्हणतो? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ती उभयान्वयी अव्यय असतं. आता उभयान्वयी अव्ययामधला तो कोणता प्रकार आहे मला सांगा? परिणामवाचक म्हणूया त्याला. ओके, आणि त्यापासूनच मग ते संयुक्त मिश्र असे वाक्य बनत असतात, हे माहीत असावं. तिला 5 भाषा सहजपणे बोलता येतात. विशेषण कोणतं आहे? हे वाक्यातलं नाम कोणतं आहे? तिला सर्वनाम, 5 भाषा, भाषा नाम, सहजपणे बोलता येतात, बोलणे, येणे क्रियापद. पण किती भाषा, भाषा किती भाषा? 5 भाषा. कोणतं? आता हे 5 जे आहे हे झालं विशेषण. विशेषणाचा कोणता प्रकार? विशेषणाचा गणनावाचक कोणता? गणनावाचक प्रकार जो आहे तो या ठिकाणी आहे, तो लक्षात ठेवावा लागेल. पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. त्याच्या अभिनयाने आमचे डोळे भरले. क्रियापद बघा, शब्दांच्या जातीवर कसे प्रश्न येतात ते बघा. शब्दांवर प्रश्न येत आहेत. शब्द फोकस यांचा, शब्द संग्रह फोकस यांचा. काय क्रियापद काय आहे? त्याच्या अभिनयाने आमचे डोळे भरले. भरले हे क्रियापद आहे. काय? भरले हे क्रियापद आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. Parts of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. I remain on tenterhooks till the final result of the interview was declared. बघा बरं का, I remain on tenterhooks till the final result of the interview was declared.
म्हणजे इंटरव्ह्यू डिक्लेअर होणार होता तोपर्यंत मी कशामध्ये होतो? तणावामध्ये होतो. त्याची तणावात आहे ना, त्यासाठी शब्द आहे टेंटरहुक, टेंटरहुक्स. आपलं बघायचं इंटरव्ह्यू मध्ये काही घोळ आहे का, डिक्लेअर मध्ये काही घोळ आहे का, रिमेन मध्ये काही घोळ आहे का, स्पेलिंग, टेंटरहुक्स मध्ये काही घोळ आहे का, रिझल्ट मध्ये फायनल मध्ये घोळ आहे का, घोळ कुठे? टेंटर, हे जे टेंटर शब्द आहे ना असा पाहिजे तो टेंटर, TR पाहिजे. टेंटर हुक्स म्हणजे तणावाची स्थिती वगैरे आहे, थोडंसं प्रेशर असतं आपल्याला माहिती आहे, निकाल लागायच्या आधी असतं ते या ठिकाणी आहे. टेंटर हुक्स म्हणतोय आपण. पुढे जातो. Select the most appropriate option to fill in the blank. A senior advocate dash dash the case now is handling, handling, handle, handled. बघा आता इथे जे नाव आलं ना याने वाक्याचं उत्तरच आलं. चलो किती जण आणताय? 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता हे नाव म्हणजे सध्या चाललाय कार्यक्रम, जर सध्या कार्यक्रम चालतो आहे तर तो तर बघा ING लागणार आणि INGच्या आधी इथे इज आला पाहिजे, कारण की तो वर्तमान काळाला दर्शवतो. Continuous tense, continuous present tense कोणता? कारण नाव हे जे आहे ते दाखवतं प्रेझेंट टेन्स आणि ते ING जे आहे ते त्याच्यामध्ये आम्हाला वापरावं लागेल. पुढे select the option that can be use as a one word substitution. बघा everyone was impress with the person who design the building for the new office. झाला हा प्रश्न अनेक वेळा विचारला गेला आहे TCS मध्ये. इंजिनियर, आर्किटेक्ट, इन्व्हेंटर आणि आर्चर. इन्व्हेंटर म्हटलं जो नकाशा तयार करतोय त्याला मी काय म्हणतोय, त्याला शब्द आहे आर्किटेक्ट. त्याला काय म्हणतो आम्ही? आर्किटेक्ट असं त्याला म्हणतो आहे. लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Parts of the following sentence have been given as option. Select the option that contains a spelling error. बघा spelling error. If more entries are not received the competition will be postpone. आता तुम्हाला बघायचं आहे की स्पेलिंग कोणती चुकली आहे. Will be postpone, are not received, the competition, if more entries. पट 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 असं देता आली पाहिजे उत्तर. जेवढं फास्ट येईल ना तेवढं भारी. बघा इथे पोस्टपोन मध्ये होऊ शकतो, इथे रिसिव्ड मध्ये होऊ शकतो, RECICIVD. इथे कॉम्पिटिशन बरोबर आहे का? हा शब्द बऱ्याच वेळेस चुकतो बऱ्याच जणांना. कॉम्पिटिशन, कॉम्पे पे, हा इथे कॉम्पिटिशन बरोबर आहे, एंट्रीज बरोबर आहे, एंट्रीचा एंट्रीज अनेक वचनी होतोय. पोस्टपोन असतं ते, पोस्टपोन हा याची गरजच नाही, असा असतो तो. पोस्टपोन म्हणजे पुढे जाणे. पोस्टपोन करतो ना आपण एक्झाम वगैरे, हा जनरल शब्द आहे. चुकलं चुकलं, इथे चुकलं, एक मध्ये चुकलं. Select the most appropriate meaning of the given idiom. Have an axe to grind. बघा, have a lot of money, have a selfish motive, have a tough task to do, have an impossible goal, have an axe to grind.
मग ग्राइंड असंही म्हणू शकतो बद्दल. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. चला काय, have a selfish motive म्हणजे काहीतरी गर्विष्ठ हेतू असणे, ओके, स्वार्थी हेतू असणे. Have an axe to grind. Okay, पुढे select the most appropriate synonym of the given word. Arrogant. हा तर सोपा आहे आपल्यासाठी, आपण मराठीत वापरतो. अरे काय ॲरोगंट मुलगा आहे किंवा काय ॲरोगंट मुलगी आहे. स्ट्रिक्ट, वेन, स्ट्रॉंग, क्रुयल. आता ॲरोगंट म्हणजे उद्धट आहे, आणि उद्धटे म्हणजे उद्धट आहे, त्याला शब्द क्रुयल नाही आहे. क्रुयल म्हणजे पाशवी, क्रूर, स्ट्रॉंग, स्ट्रिक्ट, कडक नाही. वेन ॲरोगंटसाठी VAIN, when हा शब्द आहे ॲरोगंटसाठी, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. Select the most appropriate meaning of the given idiom. Dark horse हा शब्द आपण वापरत असतो की अरे ते रिझल्ट लागला आणि तो डार्क हॉर्स ठरला. Very fortunate, unexpected winner, sore loser, unpleasant person. बघा डार्क हॉर्स आम्ही कशाला म्हणतोय? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. डार्क हॉर्स म्हणजे ज्याच्याबद्दल वाटत नव्हतं अरे याचा रिझल्ट येईल, तो रिझल्ट आणतोय. अनएक्सपेक्टेड विनर म्हणजे अनपेक्षित असा विजेता जो आहे. आपण म्हणतो एखादी टीम यंदा फार कमकुवत दिसते बाबा IPL मध्ये, आणि तीच टीम विजेता बनते. ओके, पुढे जातो मी. Select the option that can be used as a one word substitute for the given underline segment. Nobody wants to share meals with Arun because he is a very greedy eater. तो फार ग्रीडी इटर आहे. ग्रीडी म्हणजे लोभी आहे, खादाड आहे, हा त्याला खूप खायचं शौक आहे. मग अशाला आम्ही काय म्हणतोय? खादाड प्राण्याला आम्ही फॅनॅटिक म्हणणार, ग्लटन म्हणणार, वेटेरन म्हणणार, सैनिक म्हणणार. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्ही शोधला पाहिजे. 8 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही ग्लटन म्हणतोय. ग्लटन, खादाड. काही जण बघा काहीतरी ताव मारत असतात, ते ताव मारणारे कार्यकर्ते याच्यामध्ये येत आहेत. Most appropriate option fill in the blank म्हटलं strength of a character alone can make dash person successful. हे जे पर्सन आहे ना, याच्या आधी कोणता आर्टिकल येईल बघा, person, person and one the a, वरून सुरुवात आहे. पर्सन म्हणतो ना पर्सन, पर्सन हे इथे असं राहते यस सारखं. सरचा उच्चार जो आहे तो र त्याच्यातला एकदम नसल्यागत आहे. अ पर्सन, एक व्यक्ती, अ येईल इथे, चुकायला नको मला तरी नाही, म्हणजे तुमचं चुकेल असं मला वाटत नाहीये. इथे अ आला पाहिजे, जनरल आहे, अपवादावर हा प्रश्न नाहीये. सहसा आर्टिकल्समध्ये ना अपवाद जास्त विचारले जातात, पण इथे विचारलंय सरळ. पुढे जातोय मी. हा पॅराजंबल आहे, 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. चला पॅराजंबल, आता पॅराजंबलचा एक मार्क आपल्याला पक्का करत चालायचे, 2 marks. Moreover, strict kitchen hygiene should be maintained in order to enjoy one of the most beautiful season of the year.
First of all, if we decide to get wet in rains, we shall change into a dry set of clothes at the earliest. To make the best of the rainy season, we should follow some simple guidelines. Also, we should keep raw food items at bay and wash vegetables and fruit thoroughly before use. 10 नंबरचा प्रश्न आहे. पटपट पटपट उत्तर आलं पाहिजे. उत्तर शोधताना काही ठोकताळे आहेत, काही ठोकताळे आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, बघा, हे मोरओव्हर म्हणजे काहीतरी ऍडिशन आहे. एने सुरुवातच होऊ शकत नाही. दुसरं आल्सोने सुरुवातच होऊ शकत नाही. आता यांनी देऊन ठेवलं की सुरुवात सीने होणार आहे. बघा, त्यांच्याकडे लक्ष द्या, ते काय देतात तुम्हाला. यांचं म्हणणं आहे की सुरुवात सीने होते. To make the best of the rainy season, we should follow some simple guidelines. Rainy season चांगलं करायचं असेल तर आम्ही काही गाईडलाईन्स फॉलो केलं पाहिजे असं म्हणतात. म्हणजे पहिलं वाक्य जर हे येत असेल तर मग काय आहे? आणि मग हे म्हणतायत की पहिलं काय केलं पाहिजे? फर्स्ट ऑफ ऑल, याच्या सी नंतर हे येणार आहे. सी नंतर बी येत असेल तिथेच आमचं उत्तर आहे. संपला विषय, संपला इथे. सी नंतर जिथे बी मग एक नंबरला म्हणणार होते first of all we decide असं असं. त्याच्यानंतर म्हणता येते की आल्सो, त्यामध्ये हे ऍड करायचं आहे. आणि शेवटी मग मोर ओव्हर, देअरफोर. तुम्हाला काही शब्द सांगितले मी. हा मोर ओव्हर शब्द आहे ना, एक शेवटच्या वाक्यामध्ये असू शकतो, शेवट किंवा सेकंड लास्ट. देअरफोर सुद्धा तसंच आहे, त्याकडे आम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. त्यामध्ये आम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. Select the most appropriate option to fill in the blanks. The place was cold, damp. Place was even cold, also damp, as cold as damp, not only cold but also damp, both cold as well as damp. बघा काय म्हणणार. 11 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर देणार आहे तुम्ही. The place was, फक्त ते कोल्ड नव्हतं, not only cold but also damp. Not only but also. सरळ सोपा हिशोब आहे. पुढे जाऊया. हा पॅरेग्राफ दिलेला आहे, पुन्हा एकदा जंबल आहे. 12 नंबरचा प्रश्न आहे आणि तुम्ही उत्तर देणार आहे. हक्काचे 4 मार्क तुमच्या हक्काचे. अरे नियम पाठ करायचा नाही, काही नाही, काही नाही, रूल्स नाही, काही रेग्युलेशन्स नाही. फंडा. One of them is deriving pleasure. They want to get on with the story. Children reading for their pleasure rarely stop to ask about the words. There are different purpose of reading. बघा बरं काय म्हटलंय. 12 नंबरचा प्रश्न आहे, थोडंसं वाचा आणि उत्तरापर्यंत जा. बघा इथे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला काय दिलंय, डिरिव्हिंग प्लेझर, त्या ठिकाणी म्हटलं की काहीतरी आनंद देणारा आहे. They want to get on with the story, स्टोरीमधून तो भेटू शकतो. Children reading for their pleasure rarely stop to ask about the words. चिल्ड्रनची G reading आहे त्याबद्दल बोललं जात आहे. There are different purposes of reading. आता इथे जर बघितलं ना, रिडिंगच्या पर्पजेस बद्दल बोललं जात आहे. बघा 12 नंबरचा प्रश्न जो आहे रिडिंगच्या पर्पजेस बद्दल बोललं जातं. इथून आम्ही इथून सुरुवात करू शकतो. डिफरंट पर्पजेस ऑफ रिडिंग, इथून एक नंबरला जर ही सुरुवात आम्ही केली, मग त्याच्यातला एक वन ऑफ देम, त्याच्यातला एक, ते जे पर्पजेस आहे त्यातला पहिला पर्पज इथे या दुसऱ्या वाक्यात.
They want to get on with the story. मग इथे तिसऱ्या वाक्यामध्ये स्टोरीबद्दल म्हणू शकतात आणि शेवटी मग त्याचा निष्कर्ष निघतोय चौथ्या वाक्यात, ते कधी ते स्टॉप करतायत, काय होतंय, उत्तर इथे येतंय. 4 नंबरचं ऑप्शन तुमच्या समोर बसतोय. त्यामध्ये थोडंसं ऑप्शन बघत गेले ना तर काम सोपं होत जाणार आहे. Select the most appropriate antonym. बघा, स्पुरियस हा शब्द आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. स्पुरियसचा विरुद्धार्थी शब्द बघा, Spurious, scary, phony, mysterious, genuine. बघा, स्पुरियसचा विरुद्धार्थी शब्द 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा, स्पुरियसचा विरुद्धार्थी, स्पुरियस म्हणजे ना खोटारड, नकली, असं भेसळयुक्त वगैरे असं जे म्हणतो ना तसंही ते. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय म्हणजे जेन्युन. जेन्युन म्हणतो ना आपण, GENUINE, genuine म्हणतोय आपण. पुढे जातो. Select the most appropriate option to fill in the blank. The guests insisted dash dash leaving immediately. बघा, the guest insisted, हे जे इन्सिस्टेड आहे याच्या पुढे काय वापरायचं? ऑन, टू, इन, बाय, कोणतं प्रीपोजिशन वापरणार? Preposition. Insisted leaving immediately, immediately, हा ते इमिजिएटली. 15 नंबरचा प्रश्न आहे. The guest insist on leaving immediately. बघा, मी पुढे जातोय. खालीलपैकी कोणता महाराष्ट्रातला सर्वोच्च उंचीवरील बिंदू आहे? बघा, महाराष्ट्रातील सर्वोच्च उंचीवरचा बिंदू कोणता आहे? गवळदेव, घनचक्कर, कळसुबाई, साल्हेर. सर्वात उंच 1646. तुमचं आमचं जमलंय, जमलंच पाहिजे. कळसुबाई आहे. तालुक्याचं नाव सांगा, जिल्ह्याचं नाव सांगा, कुठे आहे, मीटरमध्ये सांगता आलं तर चांगलं आहे, फुटात सांगता आलं तर चांगलं आहे. युपी मधला कोणता जिल्हा आहे जिथे कोरवा जमाती आढळतात? युपी बद्दल विचारलं, पेपर महाराष्ट्रात चालू आहे, विचारू शकतात, त्यांना काही बंधन नाहीये. उन्नाव, आग्रा, सुलतानपूर, मिर्झापूर ज्या ठिकाणी कोणती जमात आहे? कोरवा जमात आहे. 2 नंबरचा प्रश्न कामाचा. मिर्झापूर जिल्ह्यामध्ये ती कोरवा जमात आपल्याला आढळते. हा, अमरावतीच्या स्तूपाची पायाभरणी कोणी केली? बघा, अमरावतीचा स्तूप महाराष्ट्राचा इतिहास आहे. पृथ्वीराज चव्हाण, महादेव भिक्षू, कुशान राजा कनिष्क, के के मोहम्मद. बघा बरं काय, अमरावतीचा स्तूप त्याची पायाभरणी कोण करतोय? प्रश्न क्रमांक 2 3 आहे. कोण? महादेव भिक्षू जे आहे याने ती पायाभरणी केलेली आहे. खालीलपैकी कोणती रिफायनरी आहे ज्याला आपण शुद्धीकरण कारखाना म्हणतो आहे? ही भारतातील सर्वात जुनी कार्यरत रिफायनरी असून ती आसाममध्ये आहे. दिग्बोई, जामनगर, गुवाहाटी, कोची माहीतच पाहिजे. हा जनरल प्रश्न आहे, याच्या आधी विचारला गेला आहे. रिफायनरी त्याला आम्ही ते खनिज तेलाची विहीर म्हणतो, पहिली जिथे सापडली होती, मग ते तिथलचं पहिलं जहाज वगैरे बरेच प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि ते दिग्बोई आहे, आसाममधलं दिग्बोई.
महाराष्ट्र राज्याला सुमारे टिंबटिंब खाड्यांनी दर्शवले जाते. लांबीची खाचखळगीयुक्त किनारपट्टी आहे जी प्रमुख नदीमुखे आणि अरुंद आहे. किती लांबीची किनारपट्टी आहे महाराष्ट्राला? 200, 1700, 720, 900. <laughs> सिंपल आहे यह. भारताला लाभलेली किनारपट्टी आणि महाराष्ट्राची किनारपट्टी तुम्हाला माहित असली पाहिजे. बघा किती खाड्या महाराष्ट्राच्या खाड्यांनी दर्शवलं जाते आणि किती लांबीची किनारपट्टी आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्राला 720 लांबीची किनारपट्टी आहे. या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय आपण, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. हा बघा, तत्पूर्वी abhyas katta ऍप्लिकेशनवर वनसेवक भरतीची ही बॅच जी आहे ती इथे तुम्हाला दिसते. अरे या ओके, बघू आपण. बघा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी ही हिमालयाची सर्वात पूर्वेकडची सीमारेषा दर्शवते? बघा हिमालयाची सर्वात पूर्वेकडची म्हणजे या साईडची इकडची ब्रह्मपुत्रा वगैरे जे म्हणतो आपण, गोदावरी, ब्रह्मपुत्रा, कृष्णा, पेन्ना, हिमालयाची सगळ्यात पूर्वेकडची सीमारेषा दर्शवणारी. तुम्ही थोडंसं नकाशा वाचन केलं असेल तर काम सोपं होणार आहे. जसं माझ्या मुखामध्ये आलं ब्रह्मपुत्रा, आता ब्रह्मपुत्रेच्या उपनद्या तुम्हाला माहित आहेत का? सांगा बरं मला ब्रह्मपुत्रेच्या उपनद्या. ब्रह्मपुत्रा नदीमध्ये ना एक नदीपात्रातलं सर्वात मोठं बेट आहे, त्याला आता जिल्हा म्हणून सुद्धा घोषित केलंय. ते बेटाचं नाव काय? कमेंट बॉक्समध्ये सांगा. महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या गटामधील वृक्ष, झुडूप, वन औषधी याच्या वनस्पतींच्या शेनन विनर निर्देशांकानुसार टिंबटिंब वन प्रकारांचे गट आहेत महाराष्ट्रामध्ये. बघा 7, 8, 4, 6 वृक्ष, झुडूप आणि वन औषधी. शेनन विनर निर्देशांक आहे, त्यानुसार किती गटाचे वन प्रकार आपल्याकडे आहेत असं विचारलेलं आहे. 7 नंबरचा प्रश्न आहे आणि 6 गटाचे वन प्रकार या ठिकाणी आहेत, लक्षात ठेवा. पुढे जातोय, ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणता अधिनियम मंजूर केला होता ज्यानुसार इम्पिरियल विधान परिषदेमध्ये मंजूर झालेल्या कायद्याने ब्रिटिशांना कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही खटल्याशिवाय अटक करण्याचा अधिकार होता? आता कोणत्याही खटल्याशिवाय अटक करण्याचा कोणत्याही व्यक्तीला अधिकार म्हटलं की आम्हाला काय आठवतं? आम्हाला आठवतो जालियनवाला बाग हत्याकांड. आणि जालियनवाला बाग हत्याकांड आम्हाला आठवला की आम्हाला काय आठवतो? 1919चा रोलेट कायदा, 1793चा संधी कायदा, 1813चा संधी कायदा, 1884चा पिट्स इंडिया ऍक्ट. बस, आम्हाला हा काळा कायदा आठवतो. आम्हाला तो जनरल डायर आठवतो, आम्हाला जनरल ओडवायर आठवतो. आठवतं ना? आठवलंच पाहिजे. पुढे जातोय मी. 9 नंबरचा प्रश्न आहे, पारादीप बंदर आहे, हे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर आहे.
टिंबटिंब राज्यातील जगतसिंगपूर जिल्ह्यात आहे. जिल्ह्याशी काही घेणं देणं नव्हतं यांना, पण ते तुम्हाला मुद्दाम फसवण्यासाठी कर्नाटक, ओडिशा, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र. पॅराद्वीप म्हटलं की तुम्हाला आठवलं पाहिजे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पॅराद्वीप बंदर म्हटलं की ते ओडिशामध्ये येतं. ओडिशामधलं एक महत्वाचं अजून सरोवर तुम्हाला माहिती आहे का? सरोवर ते गोड्या पाण्याचं खाऱ्या पाण्याचं मला सांगा, महत्वाचं आहे, मोठं आहे. 21 डिसेंबर 1909 ची घटना आहे. अनंत लक्ष्मण कान्हेरे यांच्या सोबतीने एक व्यक्ती आहे, एक क्रांतिकारक आहे, ज्यांनी नाशिकचे न्यायदंडाधिकारी आर्थर जॅक्सन यांची गोळ्या झाडून हत्या केली आहे. नाटक कोणतं चालू होतं, कोणत्या नाटक कंपनीचं होतं, कोणत्या थिएटरमध्ये होतं, असेही प्रश्न येऊन गेले तुम्हाला. अनंत लक्ष्मण कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होते असाही प्रश्न येऊन गेलाय तुम्हाला. आणि मग त्यांचा साथीदार कोण हा प्रश्न तुम्हाला आता आलाय. कोण होतं? लहुजी वस्ताद साळवे, चापेकर बंधू, बायजाबाई. बघा दोन तर पहिली गट झाले. लहुजी साळवे त्या कालावधीतले नाहीये, बायजाबाई लेडीज त्यांच्यासोबत त्यावेळेस तरी नव्हत्या. चापेकर बंधू यांनी वेगळा रँडचा वध केलेला आहे. राहिला विषय कृष्णाजी गोपाळ कर्वे यांचा. ओके, पुढे खालीलपैकी कोणत्या 5 नद्या संपूर्ण महाराष्ट्रातून जात आहेत? बघा कृष्णा, गोदावरी, तापी, नर्मदा आणि कोकण क्षेत्रातल्या पश्चिमेकडच्या नद्या. मिंदोळा, पूर्णा, अंबिका, वाकी आणि औरंगा. महेंद्रतनया, तापी, नर्मदा, पंपा, बहुदा. कृष्णा, गोदावरी, सुवर्णरेखा, ब्राह्मणी आणि महानदी. पूर्णतः महाराष्ट्रामधून पाहिजे, मला बाहेर नाही चालणार. 11 नंबरचा प्रश्न आहे बघा. इथे मिंदोळा ऐकली तुम्ही? नाही. महेंद्रतनया ऐकली का? नाही. इथे ब्राह्मणी ऐकली का आपल्याकडे? नाही. हे ब्राह्मणी आहे, महानदी आपल्याकडे नाही. हा, कृष्णा, गोदावरी, तापी, नर्मदा आणि कोकणातल्या सगळ्याच एकतर महाराष्ट्रात किंवा डायरेक्ट अरबी समुद्रात जाता येत्या. अरबी समुद्र म्हणजे आमच्या महाराष्ट्राच्याच बाउंड्रीवर आहे ते. ओके, पुढे भारताचे सरन्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करता आहे? बघा सरन्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, भारताचे पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयातील सर्वात ज्येष्ठ न्यायाधीश, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या सामूहिक मतदानाद्वारे भारताचे राष्ट्रपती, सरन्यायाधीशाची नेमणूक. सध्याचे सरन्यायाधीश कोण आहे? एक नवीन निर्णय आला आहे की सरन्यायाधीशांनी स्वतःची न्यायाधीशांनी स्वतःची संपत्ती डिक्लेअर केली पाहिजे आणि त्यामुळे मग न्यायाधीश, सरन्यायाधीश चर्चेत आहेत. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारताच्या राष्ट्रपतींना यांच्या नियुक्तीची पावर आहे. पुढे जातोय मी. केंद्रीय अर्थसंकल्प 21-22 वर हा प्रश्न होता. आता तुम्हाला पुढे वेगळे येतील. सध्या फक्त 5 राज्यापुरती मर्यादित असलेली कोणती लस दरवर्षी 50,000 बालमृत्यू टाळण्याच्या उद्देशाने देशभर आणली जाणार आहे? न्यूमोकोकल लस, स्मॉलपॉक्स, रुबेला, कोविड-19. बालमृत्यू होतात तिच्या विरोधातली ती लस असणार आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे, माहीत पाहिजे. असे न्यूमोकोकल लस आहे ती. कोणती? न्यूमोकोकल लस. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे 11व्या मूलभूत कर्तव्याचा सूचीमध्ये समावेश करण्यात आला? बघा, 88वी, 89वी, 76वी, 86, 2002, 1, 8, 2, दोन्हीपैकी एक माहित असेल ना तरी जमतं. पहिली 10 कर्तव्य माहिती आहे तुम्हाला. 42वी घटनादुरुस्ती कधीची ती सांगा मला, ती मिनी घटनादुरुस्ती म्हणतो आपण तिला. आणि मग हे 11वं काय कर्तव्य? पालकांचं कर्तव्य आहे का मुलांना शाळेत पाठवणं? कितवी ते किती, म्हणजे किती ते किती वर्षाच्या ते सांगता आलं पाहिजे. 14 नंबरचा प्रश्न आहे. 86वी घटनादुरुस्ती होती 2002ची. आणि कर्तव्य म्हटले की मग स्वर्णसिंह कमिटी आपल्याला माहीत असते. पहिलं अँग्लो अफगाण युद्ध केव्हा झालं? अँग्लो अफगाण म्हणजे ब्रिटिश आणि अफगाणांमध्ये, त्यामध्ये सैनिक वगैरे आपले बरेच होते, भारतीयांनाच ते सैनिक म्हणून वापरायचे बऱ्याच ठिकाणी. 1804-5, 1839-42, 1794, 1802, 1849-50, अँग्लो अफगाण. 15 नंबरचा प्रश्न आहे. अँग्लो अफगाण म्हटलं की 1839-42 मध्ये पहिलं युद्ध या ठिकाणी झालं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करायचं आहे. आन्सर की सुद्धा इथे तुम्हाला भेटेल. ॲपवर तुमची मी ही PDF upload करणार आहे. चला, तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला सगळं आलेले सगळे पेपर घेऊन टाकायचे, जेणेकरून तुम्हाला दिशा भेटेल वनसेवक आणि वनरक्षक दोन्हींसाठी. थांबूया, धन्यवाद.